हे जे मंदिर आहे हे प्राचीन मंदिर आहे आणि याला पौराणिक आणि ऐतिहासिक असा दोन संदर्भ आहेत.
पांडवकालीन प्राचीन मूर्ती दिसली. श्री बल्लाळाई मंदिराच्या जागेवर पांडव काळातील एकावन्न फूट उंचीची जगदंबा मातेची भव्य अशी मूर्ती होती. त्या मूर्तीचे पावलं आपल्याला या ठिकाणी दिसतात. नमस्कार मंडळी, मी अरुण जाधव घेऊन आलोय खास तुमच्यासाठी हे तुमच्या श्रद्धेशी जोडलेलं आणि तुमच्या मनाला भिडणारं रिपोर्टिंग. पाहत आहात आपण Buldhana superfast news. होय मंडळी, नवरात्र उत्सवाच्या धामधुमीला आता सुरुवात झाली आहे आणि आज आज नवरात्र उत्सवाची पाचवी माळ आहे. शास्त्रानुसार या पाचव्या माळेला स्कंद मातेची उपासना केली जाते. तर दुसरीकडे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील अमडापूर या गावात बल्लाळ माता मंदिरात भक्तांचा प्रचंड महापूर आलाय. भक्तांची प्रचंड अशी गर्दी झाली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, पाचव्या माळेला अशी ही भव्य गर्दी ही मातेच्या दर्शनाकरता आपल्याला दिसत आहे. चला आपण आता थोडं वर जाऊन बघूया. भक्तांची ही एक श्रद्धा आहे, एवढी मोठी श्रद्धा, भक्त हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आपण जसं मातेच्या पायऱ्या सोडून वरता आलो तर वरता आपल्याला पांडवकालीन प्राचीन मूर्ती दिसली. श्री बल्लाळाई मंदिराच्या जागेवर पांडव काळातील एकावन्न फूट उंचीची जगदंबा मातेची भव्य अशी मूर्ती होती. त्या मूर्तीचे पावलं आपल्याला या ठिकाणी दिसतात आणि या पावलाचं दर्शन भक्त हे येऊन प्रथम घेतात. म्हणजे ज्या भक्तांच्या मनोकामना आहेत अशा सर्व मनोकामना या पावलाचं दर्शन घेतल्यानं पूर्ण होतात. आपल्यासोबत अमडापूर येथील जगदंबा माता मंदिराचे अध्यक्ष वल्लभराव देशमुख सर आहेत. तर आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ या पावलाविषयी आणि मंदिराच्या प्राचीनतेविषयी. बापू, आमच्या प्रेक्षकांना सांगा की ही पावलं किती वर्षापासून आहे?
नमस्कार, सर्व भाविक भक्तांचं बल्लाळदेवी संस्थानमध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो. हे जे मंदिर आहे हे प्राचीन मंदिर आहे आणि याला पौराणिक आणि ऐतिहासिक असा दोन संदर्भ आहेत. ही जे पावलं आपण पाहिले, सहा फूट लांबीची जी पावलं आहेत, हे पांडव काही काळ इथे वास्तव्याला होते, तर पांडवाच्या हस्ते स्थापन झालेली ही मूर्ती होती. वऱ्हाडचा इतिहास म्हणून जे पुस्तक आहे यादव माधव काळे इतिहासकार यांचं, त्या त्याचा उल्लेख आहे की ही एकावन्न फूट उंचीची मूर्ती त्या काळात होती. कालांतराने तिची खंडित झाली, म्हणून आपण ते पावलं भक्तांच्या दर्शनासाठी स्थापित केले.
बापू बापू,
म्हणजे असा नंदी फक्त दक्षिण भारतामध्ये.
या ठिकाणी जे भक्त येतात त्या भक्तांना या पावलाचं दर्शन घेणं हे अनिवार्य आहे का?
अनिवार्य तर असं कुठलंच नसते, परंतु भाविक भक्तांची पूर्ण मंदिरात जाण्या अगोदर त्यांची श्रद्धा असते पुरातन मूर्तीवर, त्यामुळे ते या पावलाचं दर्शन घेतात, नंतर मुख्य गाभाऱ्यामध्ये दर्शनाला जातात. हे जे मंदिर आहे हे प्राचीन असल्यामुळे आणि याचा पहिला इतिहास जीर्णोद्धार जो झाला तो संभाजी राजांच्या काळात झाला. खंडोबल्लाळांनी जीर्णोद्धार केला आणि बल्लाळाची आई म्हणून याचं नाव बल्लाळाई असं पडलेलं आहे. ही नवसाला पावणारी जागृत देवस्थान आहे. लोकांची श्रद्धा आहे की आपण इथे आपल्या मनोकामना व्यक्त केल्या तर त्या पूर्ण होतात आणि ज्याच्या ज्याच्या होतात ते मग नंतर आपलं नवस फेडायला इथे येत असतं.
अध्यक्ष साहेबांनी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी एक प्राचीन नंदी आहे. या नंदीविषयी आपण जे अध्यक्ष साहेब आहे बाप्पू आपले, हे बाप्पू आपल्याला या नंदीबद्दल थोडी अधिक माहिती देतील. बाप्पू, नंदीचं म्हणजे नेमकं काय श्रद्धा आहे याबद्दल सांगा थोडं.
हा जो नंदी आहे हा एका उत्खननामध्ये गावात सापडलेला आहे आणि या नंदीचं वैशिष्ट्य असं आहे की याला मूर्तिशास्त्राचा नमुना म्हटलं जातंय. इतर ठिकाणचे जे नंदी असतात ते सरळ बसलेले असतात, परंतु हा नंदी नैसर्गिकरित्या बैल जसा बसलेला असतो तशा अवस्थेत बसलेला आहे आणि अतिशय कोरीव याचं काम आहे. या मन नंदीवरती त्याचे सगळं साज शृंगार आहे. अशा प्रकारचा नंदी दक्षिण भारतामध्ये महानंदी येथे फक्त उपलब्ध आहे, जो अठरा फूट उंचीचा आहे आणि ही त्याची हुबेहूब कॉपी आहे.
म्हणजे हा दक्षिण भारतातल्या नंदीची ही हुबेहूब कॉपी या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि नंदीचं दर्शन घेतल्याबरोबर लगेच लगेच महादेवाची यामध्ये अशी भली मोठी पिंड आहे आणि या ठिकाणी सुद्धा भाविक भक्त हे श्रद्धेने आपला माथा टेकवतात आणि दर्शन घेतात. भक्तांच्या नवसाला पावते, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला भक्तांची ही अशी प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी फार प्राचीन असा पंचमुखी नाग आहे. देवीचं दर्शन केल्यानंतर काल भैरवाचं सुद्धा आपलं दर्शन घ्यावं लागतं, तर प्रत्येक भाविक या ठिकाणी काल भैरवाचं सुद्धा दर्शन घेत आहेत. भक्त हे मातेच्या दर्शनाकरता आपल्याला रांगेत लागताना दिसत आहेत, बारीमध्ये लागताना दिसत आहेत. आज पाचव्या माहेला भक्तांचा असा हा महापूर या ठिकाणी आलेला आहे. भक्ताचा उत्साह पाहिला की असं जाणवतं ही श्रद्धा फक्त भक्ती नाही तर ही ताकद आहे मातेची, जी लोकांना तिच्या चरणी माथा टेकवण्याकरता खेचून आणते. ताई, आपण सांगा, आपण केव्हापासून रांगेत उभा आहात?
एक घंटा झाली.
एक घंटा झाले. केव्हापासून रांगेत उभा आहात आपण?
एक घंटा झाले.
तर आपण नेमकं कोणत्या गावात आलात?
सोनाटी.
सोनाटी. म्हणजे आपण दरवर्षी या ठिकाणी येता का यावर्षी येण्याचा आपला हा पहिला पहिलीच वेळ आहे?
नाही, दुस दुसरा वर्ष.
दुसरी वेळ. महिलांची अशी प्रचंड गर्दी बघता या ठिकाणी महिला सुरक्षा करता आपल्याला व्यवस्था कशी वाटली?
चांगली वाटली.
ताई, आपण नेमकं कुठून आलात?
नाशिक रूम.
नाशिकहून आलात, खूप लांबून आलात. मग तर या ठिकाणी बरेचसे भक्त हे बाहेर गावात आले आहेत, काही दूरदूरच्या गावात सुद्धा आलेले आहेत. आपण आपण आता मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये मातेचं दर्शन घेऊया. या ठिकाणी हजारो भक्त मातेचं दर्शन घेतात आणि आपणही त्यासोबत आत जाऊ आणि मातेचं दर्शन घेऊया. आपण आता आत मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी सर्व भाविक भक्त हे मोठ्या श्रद्धेने मोठ्या श्रद्धेने आणि भावेने मातेच्या चरणी आपला माथा टेकून दर्शन घेत आहे. माता की जय. नऊ दिवसाचे उपवास आहे आणि बरेचसे भक्त हे बाहेर गावाहून सकाळपासून या ठिकाणी अगदी रांगेत उभे आहेत आणि आता भक्तांनी मातेचं दर्शन घेतलं आणि त्यांची या ठिकाणी फराळाची सुद्धा व्यवस्था केली आहे आणि या ठिकाणी केळी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. भक्तांची श्रद्धा, गर्दीचा उत्साह आणि शिस्त राखण्याचं फार मोठं आव्हान असं प्रशासनासमोर होतं. महिलांची प्रचंड गर्दी पाहता या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये कडेकोट असा बंदोबस्त लावण्यात आला आहे. काही महिला कर्मचारी आहेत, काही पोलीस अधिकारी सुद्धा आहेत. हे या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेकरता विशेष काळजी घेत आहेत आणि जे भाविक भक्त या ठिकाणी येतात अशा भाविकांना दर्शनाचा आनंद हा शांततेत घे-, घेता यावा याकरता काही महिला कर्मचारी अधिकारी आपल्यासोबत आहेत. महिलांची विशेष गर्दी पाहता आपण नेमकी महिलेच्या सुरक्षेकरता काय तयारी केली आहे?
अ, या ठिकाणी साधारणतः अ, घटस्थापना झाल्यापासून नंतर दसऱ्यापर्यंत हा उत्सव या ठिकाणी बल्लादेवी संस्थान या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. यासाठी परिसरामध्ये बरेचसे खेडे असतील तिथून सर्व भाविक या ठिकाणी दर्शनासाठी, यात्रेची शोभा पाहण्यासाठी या ठिकाणी येतात आणि यांच्या सुरक्षेसाठीच या ठिकाणी माननीय ठाणेदार साहेब श्री निर्मळ साहेब यांनी यांच्याकडे बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या अ, बंदोबस्त व्यवस्थेनुसार अ, दोन शिफ्टमध्ये या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामध्ये मंदिर परिसर असेल, त्यानंतर जो यात्रेचा भाग आहे मंदिराखालील त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था.
तर जत्रा जत्रा परिसरामध्ये जे महिला सुरक्षा करता आपली गस्त चालू असते का?
हो, या ठिकाणी गस्त ठेवण्यात आलेली आहे. तसेच अतिरिक्त बंदोबस्त अ, मुख्यालय इथून सुद्धा महिला आणि कर्मचारी यांचा मागवण्यात आलेला आहे आणि त्यानुसार अ, माननीय निर्मल साहेब ठाणेदार पोलीस स्टेशन अमडापूर यांच्यामार्फत या ठिकाणी यांच्या नियोजनाखाली सर्व बंदोबस्त व्यवस्थितरित्या चालू आहे. कुठल्याही प्रकारचा भाविकांना त्रास होणार नाही किंवा असुरक्षितता निर्माण होणार नाही यासाठी सरांचे सतत प्रयत्न चालू आहे. परत डे आणि नाईट आणि मध्यंतरीसुद्धा सरांची या ठिकाणी पेट्रोलिंग आणि सर्व बंदोबस्तची पाहणी वेळोवेळी चालू असते आणि या ठिकाणी जवळपास अ, तीस होमगार्ड सैनिक, दोन अधिकारी आणि अ, दहा महिला आणि इतर अ, पोलीस स्टेशनचा इतर अ, नेहमीचा बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
नाही, गर्दी गर्दी फक्त कायम गर्दी असते आणि गर्दी नियंत्रणाकरता म्हणजे विशेष काय काळजी घेतली आपण?
अ, गर्दी नियंत्रणासाठी यामध्ये दर्शनबारी असेल, तुमचा मंदिर परिसर परिसरामध्ये जो भाग आहे या ठिकाणी भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी दर्शन वगैरे झाल्यानंतर त्यांना अ, हॉलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी फराळ वगैरे करावे आणि बसावे अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आपल्या भाविकांना मंदिर प्रशासनाने कोणत्या सोयी सुवि- सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत?
इथे येणारे जेवढे जेवढे भाविक आहेत त्यांना सहजपणे चांगल्या तऱ्हेने दर्शन व्हावं, शांतपणे व्हावं म्हणून एक सुसज्ज दर्शनबारी इथे तयार केलेली आहे. दर्शनबारीमध्येच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्यांच्या जागेवरती केलेली आहे.
म्हणजे या ठिकाणी भक्त जे लांबून लांबून येतात आणि तासन तास जे रांगेमध्ये उभे असतात अशा भक्तांना दर्शन हे शांततेत व्हावं, व्यवस्थित व्हावं त्याकरिता दर्शन बारी सुद्धा लावण्यात आली आणि विशेष म्हणजे त्यांच्या पिण्याच्या पाण्याकरता बी त्यांना पिण्याचे पाणी सुद्धा मंदिर प्रशासनाने या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे. काही भा- भाविकांना नऊ दिवसाचे उपवास असतात, अशा भाविकांच्या फराळाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी ड्युटी करताना आपला अनुभव काय?
या ठिकाणी यात्रा सुरू असल्याने माननीय निर्मळ साहेब यांनी प्रत्येक ठिकाणी पोलीस सु- नेमलेले आहे आणि प्रत्येक ठिकाणी जिथं गर्दी होईल तिथं बॅरिगेटचे गेटिंग केलेली आहे आणि कोणत्याही प्रकारचा कावसुद्धा प्रश्न निर्माण होणार नाही म्हणून ते पण सुद्धा पेट्रोलिंग करतात साहेब लोक.
सांगाल, आज ही अशी या ठिकाणी एवढी मोठी गर्दी आहे, एवढे प्रचंड भाविक या ठिकाणी आले आहेत आणि ही गर्दी नियंत्रणाकरता नेमकं आपल्या प्रशासनानं आपली म्हणजे काय तयारी केली?
अ, वेगवेगळ्या ठिकाणी असे बंदोबस्त लावण्यात आलेले. आमचे दर्शनबारी झाले, मूर्तीच्या ठिकाणी झाले, वेगवेगळ्या ठिकाणी आमचे म्हणजे प्रशासनानं जसं व्यवस्था केलेली आहे.
थोडक्यात सांगायचं झाल्यास भक्तांना सुरक्षित वातावरणात दर्शनाचा आनंद घेता यावा यासाठी कडेकोट असा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण कुठून आलात?
सर, आम्ही चिखली पथकातून आलेलो आहे सर आणि इथं पोलीस स्टेशनला बंदोबस्ताकरता आलेलो आहे आणि दरवर्षी या बल्लाळदेवी यात्रेकरता आम्हाला इथं नेमण्यात येते.
तुमची ड्युटी नऊ दिवसाकरता लावलेली का?
हो सर.
आणि आता या अशा या ड्युटी काळात या ड्युटी काळात आपल्या राहण्याचा आणि आपल्या जेवणाचा वगैरे सर्व खर्च म्हणजे हा नेमकं कोण करतं?
सर, आमचा पूर्ण स्टॉफचा खर्च सर, राहण्याचा आणि जेवणाचा यांच्या संस्थेतर्फे आम्हाला पूर्ण व्यवस्था करतात सर, खाण्याची, चहाची आणि राहण्याची.
म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं की हे जे अधिकारी कर्मचारी आहेत यांच्या राहण्याचा, जेवण्याचा, खाण्याचा सर्व खर्च मंदिर व्यवस्थापन करत आहे. भक्तांना तर आपण नेमकं म्हणजे कोणत्या गावाला?
आम्ही प्रॉपर चिखलीवरून आलो आहे आणि चार ते पाच घंटे आम्ही लाईनमध्ये आल्यानंतर आमची नंबर लागलेला आहे दर्शनासाठी.
दर्शन रांगेमध्ये तुमच्या चेहऱ्यावर काही थकवा जाणवला का आपल्याला?
बिलकुल काही थकवा जाणवला नाही, एकदम शेगावसारखं दर्शन झालं आणि इथली जी व्यवस्था आहे ती एकदम कार्यप्रणाली एकदम चांगली आहे आणि सगळं शांततेनं पार पडू आलं एकदम.
आपण कोण आला?
माहूरगड, माहूरगड.
माहूरगडून आलो का?
हा, माहूर.
म्हणजे जी भक्तांची दर्शनाची व्यवस्था केली आहे त्याबद्दल काय म्हणणं?
नाही, व्यवस्था एकदम चांगली आहे आमच्या रेणुका देवी वाणी माहूरगडचं.
तर आपण यावेळेस पहिल्यांदाच आला का?
पहिल्यांदाच आलो मी माहूरगड.
म्हणजे नेमकं आपला काय अनुभव आहे मग?
नियोजन चांगलं आहे आणि देवस्थान चांगलं आहे, म्हणजे इथली पर्यटन व्यवस्था चांगली आहे.
बल्लाळ देवीच्या मंदिर विशिष्ट प्रकारच्या विटांनी बांधलेलं आहे. ह्या विटा पाण्यावर तरंगतात. बघा या ठिकाणी ही जी बल्लाळ देवी माता मंदिर बांधण्याकरता जी वीट आहे ही वीट या ठिकाणी आपल्याला पाण्यावर तरंगताना दिसत आहे. बघा आपण बघू शकता कुठलं त्याला बघा या ठिकाणी हे एक या मंदिराचं अद्भुत वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी मंदिर बांधण्याकरता ज्या विटा वापरल्या आहेत या विटा अशा पाण्यामध्ये तरंगतायत. बघा, कॅमेरामॅन ओम जाधव सोबत मी संपादक अरुण जाधव, Buldhana superfast news. जय माता दी.
हा, इकडे बघा.